तर माझ्याकडे बघा.
तर मित्रांनो, बरेच दिवसापासून तुम्हाला मी आशा आशा या मूवीबद्दल बोलत होतो. तर फायनली आजच्या दिवशीपासून आशा हा आपल्या जवळच्या थिएटरमध्ये येणार आहे. तर त्याचसाठी आता मी चाललो. आता सध्या अंधेरीला आहे आणि आज उद्घाटन थोडक्यात करतील, तर त्या ठिकाणी मी जात आहे. आणि रिंकू राजगुरू वगैरे बरेचसे सेलिब्रिटी आपल्याला भेटतील. तर तुम्हाला प्रयत्न करतो दाखवण्याचा, जर मौका भेटला तर जवळून त्यांच्याशी संवाद पण साधू. मागच्या वेळेस त्यांच्याशी संवाद साधता आला आणि खूप आनंद वाटला. तर लवकरच आपण त्या ठिकाणी जाऊ. थोडासा अजून पंधरा वीस मिनिटामध्ये चालत चालत जावं लागेल, तर पोहोचतो आपण. तर मित्रांनो, आपल्याला पाच वाजता बोलवलं होतं आणि आपण आता साधारणतः चार वाजून दहा मिनटं झालेले आहे. आणि अंधेरीपासून अंधेरीच्या स्टेशनपासून खूप गर्दी होती म्हणून ते त्या ठिकाणी व्लॉगिंग स्टार्ट केली नाही. आता थोडासा मोकळा जागा भेटला म्हणून इथून स्टार्ट करत आहे. आणि खूप म्हणजे एकदम पॉश एरियामध्ये आपला आपल्याला आज बोलवलेलं आहे. तर बघू, तुम्हाला पूर्ण दाखवतो. आणि मागच्या वेळेस नरीमन पॉईंटला बोलवलं होतं, तिथं पण रिंकू राजगुरूसोबत आपली भेट झालेली आणि खूप आनंद आणि रिंकू राजगुरूचा स्वभाव वगैरे खूप छान आहे. या ठिकाणी या ठिकाणी बघा मेट्रो आहे, पण मला व्लॉग शूट करायचा होता म्हणून मी चालतच निघालो. मुंबई मेट्रो वन नावाचं स्टेशन आहे. मुंबईमधील फन रिपब्लिक मॉल नावाचे खूप मोठा मॉल आहे, त्या ठिकाणी मी आता चाललो. तर फायनली तिथंच तुम्हाला जाऊन दाखवतो सर्व आहे, कारण की व्लॉग मोठा होईल आणि आपल्याला मोठा व्लॉग बनवायचा नाही आहे. आणि खास करून माझ्याकडे माईक नाही, त्याच्यामुळं मला मोबाईल लांब ठेवून बोलता येत नाही, कारण की व्हॉईस येणार नाही. तर इकडेच आपण मोठा व्हिडिओ बनवण्यापेक्षा तिथे जाऊन आपण काय असेल ते सर्व काय करू, कारण की सर्वांना उत्साह असेल की रिंकू राजगुरू व इतर सेलिब्रिटी पाहण्यासाठी. तर चला आता डायरेक्ट तिथंच भेटू. माझे मित्र वगैरे सर्वजण पोहोचलेले आहेत. त्यांना पोहोचायला दहा पंधरा मिनटं लागतील. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला सर्व काय दाखवतो. आता बघ. आणि मित्रांनो, हा एरिया खूप खतरनाक आहे, एकदम स्वच्छता वगैरे दिसते. जरी रस्त्याला खड्डे वगैरे असले, मंदिर आहे वाटतं, मंदिरात चप्पल घालून आलो, सॉरी. म्हणजे मित्रांनो खूप धूल उडत आहे.
आपला आशा मूवी लटकलेला आहे समोर. तर मित्रांनो, चौथ्या फ्लोअरवर जायचं आहे आपल्याला आता. तर काहीच समजत नाही मित्रांनो, हे बघा एकदम खतरनाक आहे मॉल. आणि डायरेक्ट आपण आता सेकंड फ्लोअरवर आहोत. बाकीचे मित्र आपल्याला भेटतीलच. लिफ्ट वगैरे आहे की नाही काय नाही? हां आहेच, सॉरी. आता लिफ्टने जाऊ आपण. नाही, लिफ्टने कशाला, असाच एन्जॉय करत जाऊ. तर बघत राहा, आपला आशा मूवी वगैरे येणार आहे आता. आर्चीला भेटण्यासाठी आपण जातोय. कसं वाटतं? तर मित्रांनो, आता मी फन रिपब्लिक नावाचा मॉल आहे, त्या मॉलमध्ये आलेलो आहे. तर या ठिकाणचे वॉशरूम तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे वॉशरूम आहे, एवढं क्लीन आहे की प्रमाणाच्या बाहेर. आपल्याकडे तर घरं पण आहे, ही बघा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सेन्सरवाले, हे बघा, यायला मी बंद आहे वाटतं. तर ते बघा ॲटोमॅटिक होतं. हे बघा ॲटोमॅटिक होतं मित्रांनो, बटन प्रेस करायची गरज नाही. खूप छान आहे. परत एकदा दाखवा तुम्हाला, बघा नंतर होईल. हे बघा, याला सेन्सर नाही आहे. तर मित्रांनो बघा किती खतरनाक असेल. नाही, हे व हे आहे. अजून काय दाखवण्यासारखं आहे? काहीच नाही.
चल जाएगा. इसको देखने जरूर आइए. पैसा अगर नहीं है तो फिर हम लोग फ्री टिकट दे देंगे, <laughs> लेकिन देखने आना जरूर आपको पड़ेगा.
हमें खाने के लिए वाउचर मिल गया है फ्री में आशा मूवी की तरफ से. तो देखते हैं क्या क्या उसमें होगा, बाद में देखेंगे. अभी किचन बॅग जेब में रखते हैं. तर मित्रांनो, खूप मोठ्या मॉलमध्ये आहोत आता. मॉल का नाम क्या है?
मॉल का फन रिपब्लिक.
फन रिपब्लिक अंधेरी या ठिकाणच्या मॉलमध्ये आहेत. आणि इथं पाणी प्यायला आलो होतो आम्ही. हे बघा, तर अलगच सिस्टम आहे, तुम्हाला दाखवतो आता पाणी पिऊन. आमच्याकडे बॉटल नव्हती म्हणून या पद्धतीचे पाणी पिलं आम्ही. तर एवढंच दाखवायचं होतं, बाकी वॉशरूममध्ये वगैरे तुम्हाला दाखवलं, खूप छान होतं. ठीक आहे, चला बाहेरचं दाखवता तुम्हाला.
दुबई में मिला है.
हाँ, तो हम लोग निकल पड़े हैं चाय पीने के लिए और आप देख सकते हैं जैसा कि यहाँ पे बहुत महंगा चाय है, उसको दिखाइए वहाँ पे क्या कितना महंगा चाय बेच रहे हैं वो चाय पॉइंट बना के।
इधर. तो दोस्तों, हम अभी पाँच रुपए वाला चाय पीने जा रहे हैं.
पाँच रुपये वाला चाय कहाँ पी रहे हैं?
हाँ,
तो तुम अपने आप पे ध्यान दो, सबसे इम्पोर्टेंट चीज़ वो है, अपने काम पे ध्यान दो, अपनी चीज़ों पे ध्यान। इधर चलना,
सामने से ना सीन अच्छा आएगा. तर मित्रांनो, हा मॉल आहे. या मॉलमध्ये आपण मूवी प्रमोट करण्यासाठी आलेलो आहोत. तुम्हाला वरती जाऊन दाखवतो सर्व. चहा प्यायला गेलो होतो बाहेर, इथं चाय टी पॉईंट होता, चहा पण ते खूप महाग होतं.
नूनास के पास एक फोटो खींचोगे मेरा?
हाँ ठीक है, चलो.
नूनास के साथ के नीचे
हाँ तो गाइज पूछो ना उसको.
स्कूटी बैठने के लिए है क्या ये? बैठ।
तो गाइज हमारा दोस्त यहाँ पे, कैसा लगा?
अच्छा लगा, बहुत अच्छा लग रहा है यहाँ पे। ये स्कूटी देखिए, रंग बिरंगा स्कूटी है यहाँ पे, आगे पीछे देखिए इतना अच्छा रंग बिरंगा स्कूटी बना हुआ है। आपको मस्त यहाँ पे मजा आ रहा है। मैकडोनाल्ड्स है यहाँ पे, नूनास है, दिल गार्डन गार्डन हो गया है। क्या
या तिघांनी पण इथे बघा, इथे इथे
आम्ही या परिसरामध्ये
हे माझ्याकडे बघा.
गाणं बिणं असं खूप चालत राहिलं. म्हणजे एका काळामध्ये नऊ.
तर मित्रांनो, आपल्यासाठी हे समोसा, पॉपकॉर्न आणि ड्रिंक आहे.
अरे यार,
टाकून ग तू, अरे तुम्हारा नहीं ले रहा हूँ.
अरे क्या जूम कर रहे हो, क्या जो है? अरे तो रुक जाना, पहले हम लोग बात करेंगे ना। चलो उधर।
तर गाईज, हे सर्वजण स्टार आहेत.
एक काम करो पहले मैं चार्जिंग करूँ क्या?
ज्या मूवीमध्ये ज्यांनी ज्यांनी काम केले ते हे सर्वजण आहेत त्यामध्ये.
फोन चार्ज करूँ क्या मैं अपना?
इकडे
हाँ।
रितेश देशमुख वगैरे होता, ते पण गेलेत, रितेश देशमुख सर, आणि बाकीचे मूवीमध्ये काम केलेले सर्व या ठिकाणी आहेत. तर मित्रांनो, शेवटची ट्रेन होती ही, तर आपल्याला नशिबाने भेटलेली आहे बरोबर सर्व काम उरकून. आणि सी एस टीला जाणारी बारा अठराची शेवटची ट्रेन होती. तर फटाफट लगेच जाऊ आणि वडाल्याला उतराय उतरायचं आहे आणि तिकडून मग पनवेल. तर मित्रांनो, आता ट्रेनमध्ये बसलो आहे आणि आता चाललो पनवेलला. तर आशा चित्रपटाचे सर्व अभिनेत्री, अभिनेता आणि प्रोड्युसर वगैरे सर्वांच भेटून खूप छान वाटलं. आणि आशा चित्रपट खूप छान आहे, तुम्ही पण जाऊन ना बघा लवकरच, कारण की आजच रिलीज झालेला आहे. आज थिएटरला बसून आणि पूर्ण व्हिडिओ पूर्ण पिक्चर बघितला, तुम्ही पण नक्की जा ना बघा. आणि बरेचसे अभिनेते अभिनेते वगैरे आले होते, त्यांच्यासोबत फोटो वगैरे काढण्याचा मौका भेटला आणि खूप आनंद वाटला, कारण की लहानपणापासून मूवीची आवड होती आणि कधीतरी असे आपल्या रिंकू राजगुरू रिंकू राजगुरू आणि इतर अभिनेत्रीसोबत भेट करावी ही इच्छा होती. तर आज ती इच्छा पूर्ण झाली. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच आणि लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आणि अजूनपर्यंत ज्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांनी करून घ्या. तर बाय बाय, धन्यवाद, गुड नाईट.
तर मित्रांनो, आता मी वडाल्याला पोहोचलो आहे. वडाला रेल्वे स्टेशन तुम्हाला माहीत असेल, कुर्लाच्या पुढे आहे, म्हणजेच दादरला समांतर आहे. तर या ठिकाणाहून मी आता पनवेलला चाललो. तर पनवेलची ट्रेन नाही आहे, बेलापूरला आहे. तर बेलापूरपर्यंत जातो आणि तिथून मग दुसरी पकडून जातो, कारण की थोडा पण टाईम घालवायला नको म्हणून मी बेलापूरपर्यंत तरी जातो आणि नंतर मग तिथलं पुढचं पुढचं पाहू. आणि आज खूप छान दिवस गेला, कारण की आतासुद्धा रात्रीचे साडेबारा बारा एक वाजतील मला जाय जा जाण्यासाठी, दीड दोन दोन नाही अडीच तरी वाजतील. पण तो काय थकवा वगैरे काय जाणवत नाही, कारण की आज रिंकू राजगुरू जे अभिनेत्री आहेत, त्याच्यानंतर बरेच सिद्धार्थ जाधव वगैरे असे बरेच आपण सेलिब्रिटी बघितले आणि त्यांच्यासोबत फोटो देखील काढलेले. तर तो एक आनंद खूप छान आहे, कारण की लहानपणापासून बऱ्याच इच्छा होत्या की मोठमोठ्या हिरोला भेटेन मी, असं इच्छा खूप होत्या आणि ती अखेर आज पूर्ण झाली. तर तर मित्रांनो, रात्रीचे दीड वाजले आहेत आणि स्टेशनवर बघू शकता तुम्ही कोणच नाही आहे. खूप टाईम झाला आजचा दिवस. अरे बघा, स्टेशनवर कोणीच नाही आहे, मी एकटाच आणि माझ्यासोबत एक कबूतर आहे. स्टेशनवर मी आणि माझ्यासोबत एक कबूतर होतं, ते पण आता गेलंय. आता मी पण चाललो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Bye, good night.